पूर्ण येणार आहे.
समाजाला प्रेरणा देणाऱ्या एका व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनातून त्यांचं एक सक्षम नेतृत्व निर्माण करणाऱ्या एका गुरुवर्याचा वाढदिवस आहे. एका आदर्श पित्याचा, एका आदर्श पतीचा आणि एका आदर्श माणसाचा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आमच्या एरंडोल शहर संघर्ष समितीचे उपाध्यक्ष नामदेवदादा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी गुलाबाची बागच ते उचलून त्यांनी आणलेली आहे आणि तो सुगंध असाच प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोचत राहावा आणि नानांच्या आयुष्यातही त्यांचं कर्तृत्व असंच सुगंधीमय राहावं यासाठी ही सर्व टीम आणि या टीमतर्फे हा सन्मान होतोय.
शुभेच्छा शुभेच्छा देतो तुम्हा अहो रवींद्रजी, happy birthday to you. Ravindraji, happy birthday to you. लाभावे लाभावे जीवन तुम्हा, हो लाभावे लाभावे जीवन तुम्हा.
लाभावे जीवन.
रवींद्रजी, happy birthday to you. Ravindraji, तुम्हा सुख मिळो, फुलापरी तुमचं जीवन फुलो. रवींद्रजी, तुम्हा सुख मिळो, फुलापरी तुमचं जीवन फुलो, सुखाच्या झुल्यात नेहमी झुलो. फुलावे फुलावे जीवन, अहो फुलावे फुलावे जीवन. रवींद्रजी, happy birthday to you. Ravindraji, happy birthday to you.
धन्यवाद.